अरे कोण करगुटल करणार.
रामबाडे उचला. सुजल काटकर
गणपती आमचा पोर
19 नंबरला पार्थ रामबाडे. खिरशीत सुजल काटकर आहे का कोण? राजेंद्र जोशी नायशी.
नवरी पुढे बघू दे आम्हाला.
राजेंद्र जोशी नायशी.
नवरी कुठे आहे ते बघू दे.
नैतिक यशवंत देसाई तुरळ राऊळवाडी.
तो बस
नैतिक यशवंत देसाई तुरळ राऊळवाडी. वाघदेवी ढोकरवली लक्ष आणि सुंदर. वाघदेवी ढोकरवली कोण आलंय काय? कुठलं नाव आहे? ढोकरवली आले असतील तर 500 घ्या त्यांच्या आधी.
त्या नवरी कुठे आहे?
किती काय? 49 ला या. वाघदेवी ढोकरवली.
हॅलो फोटोग्राफर
शुभम कदम.
गोपालजी,
हा,
ज्या ठिकाणी मान्यवर होतात त्या ठिकाणी आपण जायचं.
शुभम कदम द्या चिठ्ठी द्या ना.
आलाय बिघाड
ओ इथं द्या, वर द्या जरा. हो वर द्या.
अजून बरोबर आलाय नाही दाखवायला.
एकच घ्या, एकच घ्या. हा द्या, खाली घ्या.
तो नाही दुसरा आहे. तर तो ती शुभम पुष्पानी सर्जे आहे ते दोघ जण आहे.
7 नंबर
हाय ते घरात आली रे.
आले आले मग नवीन जवळ आले.
काका खुश झाला, काका खुश झाला.
नैतिक यशवंत देसाई उचला.
उलटवत आली ना.
85 नंबरला या. नैतिक यशवंत देसाई.
ए दिवेश, शाळेत नाही गेलास?
दे इकडे, इथे दे, माझ्याकडे दे.
शाळेत नाही गेलो?
शाळेत नाही गेला? शाळेत
पोरं बघ ना.
शांताराम मामा हरेकर तुरळ. शांताराम मामा हरेकर तुरळ चिठ्ठी उचलायला या.
निघाले.
वर कोण गेले? हा किंग्सला
शांताराम मामा हरेकर द्या इकडे.
नवरी आली ना बाबा रे.
हो नवरी आहे.
वर मालावर असणारे जोडीवाले त्या ठिकाणून मान्यवर येतात, आपण जरा रस्ता मोकळा करा.
शांताराम हरेकर 86 नंबरला जोडी पडेल.
संपलं. 86 आले ना.
86 बोल ना मग तुम्ही.
आपल्या नव अजून आहे ते मधल्या मधल्या उजेड.
आपल्यासाठी 15
भैरी चंडिका राजूलाल शिरवली.
ते 20 मिनिटं दिलेले आहेत. चला.
भैरी चंडिका अरुण होडे शिरवली. अरुण होडे कुठे गेले? आता इथं होते अरुण होडे.
आला ना हुकूम जाते आहे.
चला उचला चिठ्ठी. समीर शेठ पुढे येऊन थांबा, चिठ्ठी उचलायची. समीर शेठ या.
अरे हा टोकावर गेलो होतो का आणायला?
60 नंबरला घ्या.
हा याचा धुंड्या पांढरा.
60 नंबरला भैरी चंडिका अरुण होडे या पुढं.
हा मग
सोन्या आणि सोन्या सोन्या
आहे दुसरा आहे ना
हॅलो
अरुण दुसरी चिठ्ठी उचल.
अजून तो एक आहे, एक शुभमचा येईल आणि तो पुष्पा, पुष्पा आणि सर्जा.
हॅलो,
काय याला हा कशाला आणला इकडे मेल्याला? काय झाली इकडे पाहिजे.
13ला घ्या. भैरी चंडिका अरुण होडे. राजे दादा पैसे आणले नसले तर माझा गुगल पे नंबर तुझ्याकडे आहे 94 मला त्याच्यावर टाक. तू लिहून ठेवा तिथे. 10 नंबरला घ्या. भैरी चंडिका राजू लाड.
आला पाऊस आहे का?
सुंदर आणि गरुडा.
काय
बालभैरव प्रसन्न झोंबडी या इकडे.
तू कशाला उघडतोय? सगळ्यांनी कशाला उघडा रे? काय नको आणलं, कशाला घालून आणलं? मला आलाच घालून.
87 नंबर 87.
त्यासोबत जेवण बिवण ये जरा निवडले राजेश
छत्री उघड रांडीच्या.
पाऊस
डबल फिरवलं वाटते होय.
जास्त नाही.
पिंट्या गुरव आरवली चिठ्ठी उचला. पिंट्या गुरव आरवली.
गोड.
पिंट्या गुरव आरवली चिठ्ठी उचलायला या पटकन.
हो लय मुरगटायला लागतं, लय मुरगटणार नाही तर काय ना मुरगटणार आहे.
79 ला घ्या. पिंट्या गुरव आरवली. केदार वर्धन किरण कदम रामपूर.
हा तर इकडचा हा काला आहे ना, हा खतरनाकच आहे. म्हणजे बंद कर चल आपलं क्षेत्र घेऊन.
30 नंबरला घ्या. केदार वर्धन किरण कदम.
आता आता नंतर तुझी उघड मोठी आहे ना, तुझी उघड. हा
म्हणजे वारा घेऊन दे
चुकच घातली नाही.
हा आता आलं बैल रम्या.
66 ला घ्या. रामपूर रामपूर पहिल्यांची नाव दे
चला, ज्यांना ज्यांना मार्ग दाखवायचा दाखवून घ्या. चला.
66 66 किरण कदम केदार वर्धन किरण कदम रामपूर.
रामपुरात जोडी आले.
अर्धे झाले. संदेश जोगले आरवली, चिट्टी उठला. संदेश जोगले आरवली. 73 ला घ्या. संदेश जोगले आरवली.
कुठे थांबली? खाली आहे.
आमच्याकडे उतरली डायरेक्ट कशी आमच्याकडे
नाही, तुझं थांबती काय?
इथलाच ना येईल देवाना नवरी वर नाही.
उतरली, आमच्याकडे उतरली.
नवरी नवरी येते तर पडाय पडायची बुद्धी.
श्री विश्वकर्मा प्रतिष्ठान 2111 खेरशेत.
बघ किती एक रंग येते.
होय, तुम्ही आहे.
नाही तोंडा बघ दोघावची.
52 नंबरला घ्या. विश्वकर्मा प्रतिष्ठान खेरशेत.
आता हा कडे आणतोय कोणतरी. आता कोणतं कडे आणतोय.
वाहिनीच नाही.
हर्षद साळुंके चिखली.
नवरी अजून कशी येत नाही खाली.
33 ला घ्या. हर्षद साळुंके चिखली.
बसवलीच रे. नाही नाही, आता
सिमरन संदीप पवार बुरंबाड.
नवरा इकडे बसलाय ना. काय रे, नवरा इकडे बसलाय.
ये जो बसायला जातोय आता.
अरे
24 नंबरला घ्या. सिमरन संदीप पवार बुरंबाड. सिमरन संदीप पवार बुरंबाड. मार्लेश्वर प्रसन्न अमोल गुरु अंगोली. हो. कैलासवासी सुरेश लक्ष्मण हरेकर तुरळ. कैलासवासी सुरेश हा किती 62 ला घ्या. मार्लेश्वर प्रसन्न अमोल गुरु.
हे कोण आता तिकडे?
बायको नाही काय आईच नाही आली तुझी.
काय हो, काय
हो, बायको आली डबा घेऊन मला असं जेवाय.
नाही, डबा घेऊन
बायको म्हणलं का डबा आणला ना पिशवी न बघ.
डबा जेवायला डबा काय रे?
म्हातारीला काय आणलेली काकूला.
कोण काकू नाही ती
57 नंबरला घ्या. कैलासवासी सुरेश लक्ष्मण हरेकर तुरळ गोट्यानी साहेबा.
चांगला आहे डबा घेऊन आले बायको.
दीपक कृष्णा पाले त्रुंबव चिट्टी उचला.
डबा.
खाली घेऊन जायचे मार्केटात.
मारकून टाक.
तुला चांगलं बघणार काय? तुला चांगलं बघणार काय?
इकडनं चांगलं आहे.
त्या कोपऱ्या पण चांगला आहे. पण आम्हाला
गोट्यानी साहेबा. गावणगे कुशिवडे. गावणगे एंट्री फी द्या.
घ्या.
मग थांबा माग. सोमेश्वर मार्लेश्वर. सोमेश्वर मार्लेश्वर. कुमाऊंचा भुवर कासे.
18 नंबरला उमांशा भुवड काशे आणि दुसरा नंबर 8 नंबरला या उमांशा भुवड कासे.
ए समोरचे जोडीवाले
सुकाई देवी कुटरे,
त्या ठिकाणी जागा द्या, मान्यवरांना येण्यासाठी जागा द्या.
अर्जित जाधव कोंडमळा, अर्जित जाधव कोंडमळा 89 ला या.
जरा जागा द्या तिथून. ज्यांच्या आपण आतुरतेने वाट पाहतोय असे आपले सर्वांचे सर्व सर्व लाडके वाशिष्ठ देवळाचे सर्वे सर्व
89 ला घ्या तुम्ही, 89 ला घ्या.
आदरणीय सन्मान.